नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आता एक असा जबरदस्त ट्विस्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता मित्रांनो आपण मालिकेमध्ये असे बघत आलो की आता हा जो नराधम आहे राजेश तो एक ना एक प्लॅन करून अर्णवला आता ईश्वरीच्या नजरेतून उतरवण्यासाठी खूप प्रयत्न करतो. परंतु आता जे काही म्हणजे सत्य आहे तर ते सत्य कधीही लपून बसत नाही. शेवटी सत्य हे कोणत्या ना कोणत्या परिस्थितीने आता सर्व समोर येणारच असते. कारण आता अंजलीलाच अंजलीलाच आता ह्या नरा नराधमावर संशय आलेला असतो. कारण जेव्हा आता हा नराधम राकेश फोनवर बोलत असतो, कारण त्या अर्णवला सोडायचं नाही, अर्णव आता यामध्ये पुरेपूर गुंतला पाहिजे, अर्णवला आता या सगळ्यामध्ये इतकं असं अडकून ठेवायचं जोपर्यंत माझं ईश्वरीशी लग्न होत नाही तोपर्यंत मात्र आता त्या अर्णवला या सगळ्यामध्ये अडकून त्याला जेलमध्ये सोडून द्यायचे, जेणेकरून आता मी त्या अर्णवला उद्ध्वस्त करू शकत नाही आणि ईश्वरीसोबत लग्न करू शकत नाही तोपर्यंत मात्र आता हे असेच ठेवायचे. असे सांगितल्यानंतर मात्र आता अंजली हे सर्व ऐक ऐकते तेव्हा तर अंजलीला चक्कर येते. अंजली आता चक्कर येऊन खाली पडते. परंतु आता अंजलीच्या मनामध्ये कायम हे अगदी म्हणजे असतेच की नक्की आपल्याला राकेश फसवत आहे म्हणजे राजेश, आणि ह्या राजेशने आपल्याला फसवलं याचा खूप मोठा असा धक्का अंजलीला बसलेला असतो. त्यानंतर मात्र आता राकेश घाईने तिथून तिकडे निघून जात असतो, कारण त्याला आता अंजलीचं काही घेणे देणं नसतं, त्याला फक्त आणि फक्त ईश्वरीसोबत लग्न करून आता इथून ईश्वरीला घेऊन फरार व्हायचे असते, हा त्याचा ह्या सगळ्यामागचा प्लॅन असतो. आणि जर आपण असे केले नाही तर मात्र आता अर्णव ईश्वरीचा होऊ शकतो, म्हणून घाईने मात्र आता तो हे सर्व करण्याचा प्लॅन करतो. आणि इकडे आता ईश्वरीचे बाबा आहे तर त्यांचा खूप मोठा अपघात करून हे सर्व अन अर्णववर येईल असे त्याने अगदी परिस्थिती निर्माण केलेली असते. आणि तो व्हिडिओ व्हायरल करून त्याने तो व्हिडिओ ईश्वरीला सुद्धा आता पाठवलेला असतो. ईश्वरी जेव्हा तो व्हिडिओ पाहते तर ईश्वरीला धक्काच बसतो, ईश्वरीचा गैरसमज होतो. ईश्वरीला असं वाटतं की नक्की आता आपल्या बाबांचा अपघात अर्णवने केलेला आहे, अर्णव सर अशा कोणत्या थराला जाऊ शकतात असे कधीही वाटले नव्हते. बाबांनी अर्णव सरांचा इतका अपमान केला आणि अर्णव सरांच्या अगदी थोबाडीत मारले होते, त्याचा बदला अर्णव सर असे घेतील असे वाटले नव्हते. आता ईश्वरी खूप अशी चवताळलेली असते, परंतु आता बाबा कोणत्या परिस्थितीत आहे, बाबांना वाचवायला हवे म्हणून आता ती घाईने तिकडे पोहोचते. अर्णव सरांना मी कधीही सोडणार नाही असे ती अगदी म्हणत असते. परंतु आता जे काही आता अर्णवला ह्या मूर्खाने म्हणजे या राकेशने फसवून जे कॉल केलेले असतात आणि जे मेसेज पाठवलेले असतात तर अर्णवच्या सगळं काही लक्षात येते.
अर्णवच्या लक्षात येते की हे सर्व करणारा आणि मेसेज पाठवणारा दुसरा तिसरा ईश्वरी नसून तर हा राकेश आहे आणि त्या राकेशला आता नाही सोडायचे, कारण तो आता जरीही बँगलोरला घेण्याचं नाटक केलं असलं तरीसुद्धा बँगलोरमध्ये हा राकेश नाही हे आता अर्णवच्या लक्षात येते. आणि आता मात्र जो व्हिडिओ जेव्हा तो पाहतो तर तेव्हा आता अर्णवच्या सर्व काही लक्षात येते, कारण आता अर्णवला अगोदर माहिती नसते, परंतु त्याच ठिकाणी मात्र अर्णव येऊन पोहोचतो. आणि आता त्याच ठिकाणी अर्णव येऊन पोहोचल्यानंतर जेव्हा आता ईश्वरी तेथे येते आणि त्या अगोदर मात्र आता अर्णवने ईश्वरीच्या बाबांना हॉस्पिटलला नेलेलं असतं. हॉस्पिटलला नेऊन मात्र त्यांच्यावर अगदी सगळे काही उपचार सुरू केलेले असतात, परंतु आता ईश्वरीच्या बाबांची तब्येत खूप नाजूक असते. त्यांना जबर असा मेंदूला धक्का लागल्यामुळे, मार लागल्यामुळे मेंदूचा खूप असा रक्तपुरवठा वाया गेलेला असतो आणि आता त्यांना रक्ताची सुद्धा अगदी तातडीने गरज असते. परंतु आता मात्र जेव्हा तेथे सुप्रिया आणि ईश्वरी ह्या सगळे येऊन पोहोचतात तर आता ईश्वरी लगेच तेथे अर्णव सरांची गचंडी धरते आणि अर्णव सरांना खूप काही बोलते. अर्णवच्या लक्षात येत नाही तेव्हा अर्णव म्हणतो की ईश्वरी तू काय बोलतेस. तेव्हा आता जेव्हा तो व्हिडिओ ईश्वरी अर्णवला दाखवते तेव्हा तो व्हिडिओ बघून आता अर्णवला धक्काच बसतो. अर्णव पूर्णपणे गाळ होतो, अर्णवला काही समजत नाही. परंतु आता जेव्हा मामांनी तो व्हिडिओ पाहिलेला असतो आणि मामांनी तो व्हिडिओ पाहून मात्र त्यांना आता धक्काच बसलेला असतो, कारण जे काही आता अर्णवकडून झाले ते अगदी चुकीचे झाले, परंतु आता हे जे काही अर्णवने केलेले नाही हे मामाला माहिती असते. यामागे नक्की आता हा राकेश आहे हे मामाने ओळखलेलं असतं. म्हणून आता मामा तिकडे पूर्णपणे हॉटेलमध्ये चौकशी करतात आणि चौकशी केल्यानंतर आता मामांच्या लक्षात येते जो माणूस आहे तर तेथे राकेशने दुसरा माणूस ठेवलेला आहे आणि आता हा राकेश इकडे निघून आलेला आहे. हे सगळं काही कळाल्यानंतर आता मात्र मामा म्हणतो की नाही, आता बाद झाले, आता ईश्वरीला सत्य सांगायची परिस्थिती आलेली आहे, कारण आपल्या अर्णवला म्हणजे पोलीस पकडून घेऊन जातील आणि अर्णव जेलमध्ये जाईल, परंतु त्या अगोदर ईश्वरीसमोर हे सत्य यायला हवे की हे जे काही करत आहे तर तो दुसरा तिसरा कोणी नसून राकेश आहे. आता राकेश विरोधी जे काही पुरावे आहे तर ते मामाकडे असतात, म्हणून मामा घाईने तिकडे जायला निघतो, परंतु नम्रता अगोदर घरी असते, कारण नम्रता ही बाहेर गेलेली असते, नम्रताला काही माहिती नाही. म्हणून आता नम्रता जेव्हा तो जे काही तो लेटर आहे तर ते लेटर तेथे म्हणजे ती काहीतरी तिला लागत असते, ती वस्तू घेण्यासाठी जाते, परंतु आता ते जे काही लेटरची फाईल आहे तर नम्रताकडून ती खाली पडते आणि नम्रताकडून खाली पडल्यानंतर तेथे मात्र सुप्रिया आणि नम्रता या दोघींसमोर आता राजेशचं सत्य येतं, कारण आता जे काही अंजली आणि राजेशचा फोटो आहे तो नम्रता आणि सुप्रियाने पाहिलेला असतो आणि आता मात्र तिकडे ॲक्सिडेंट झालेला आहे कळताच मात्र त्या दोघी धक्क्याने तिकडे जायला निघतात.
परंतु आता जो फोटो त्यांनी बघितलेला आहे तर त्या फोटोवरून राकेश कोणत्या चालीचा माणूस आहे सगळं काही त्यांच्या लक्षात येते. आणि तिकडे आता मामा हा घाईने हॉस्पिटलला यायला निघतो, परंतु अर्णव अगदी हा अपघात अर्णवने केलेला आहे. हा जो काही व्हिडिओ व्हायरल झालेला आहे तर तो मात्र आता पोलिसही तेथे येतात आणि अर्णवला पकडून घ्यायला नेऊन जात असतात. त्याच वेळेस तेथे नम्रता येते आणि सुप्रिया हे सगळ्याजणी येतात, परंतु आता सुप्रिया म्हणते की नाही, यात अर्णवची काही एक चूक नाही. तर अविनाश मामासुद्धा तेथे येतो. अविनाश मामा आता हॉस्पिटलला आल्यानंतर आता जे काही कारस्थान आहे ते ईश्वरीला आत्तापर्यंत घडलेले सर्व सांगण्यासाठी तो तयार होतो. ईश्वरीला म्हणतो की हे बघ ईश्वरी, आत्तापर्यंत मी शांत होतो, मी काही नाही सांगितले, परंतु अर्णवने सत्य तुझ्यापर्यंत येण्यासाठी खूप काही प्रयत्न केले आणि जे काही केले तर अर्णवने तुझं आयुष्य वाचवण्यासाठी केले, यात अर्णवचा काही एक दोष नाही. तू अर्णववर विश्वास ठेव, कारण हे जे काही करतो तो केवळ तो राकेश करतो, म्हणजे राजेश. आता हा राजेश जो काही आहे तर तो आमच्या अंजलीचा नवरा आहे आणि हे सांगताना सुद्धा आम्हाला खरंच खूप वाईट वाटतं की आमच्या अंजलीला सुद्धा त्याने फसवलं आणि तुला सुद्धा ईश्वरी फसवून आता तो तुझ्यासोबत लग्न करतोय. तेव्हा त्या नराधमाला आता शिक्षा व्हायलाच हवी. आणि आज मात्र जो अपघात केलेला आहे तर तो ईश्वरी अपघात कोणी केलेला आहे तर तो अपघात मात्र राकेशने केलेला आहे, कारण तो बेंगलोरला बँगलोरला गेलाच नाही. बँगलोरला जाण्याचं अगदी जे काही नाटक त्याने केलं होतं तर तो बँगलोरला गेला, परंतु तेथून तो रिटर्न आला आणि तेथे त्याने त्याच्या जागी एक दुसरा माणूस सेम टू सेम दिसणारा तेथे ठेवला. आणि जी अर्णवची गाडी होती तर अर्णवच्या गाडीसारखी एक सेम टू सेम गाडी त्याने बनवून घेतली आणि त्यात म्हणजे आता मामाला त्या गाडीचे डिटेल्ससुद्धा मिळालेले असतात. आणि तो फोटो बघून आता अर्णवची गाडी तर अर्णवकडे होती. अगं ईश्वरी, तू आता जो मेसेज केला होता अर्णवला, अर्णव अगदी तिकडे तुला भेटायला गेला होता. अर्णवला असे झाले होते की सत्य कधी ते तुला सांगेल, परंतु ईश्वरी तू ऐकून घ्यायला तयार नव्हती. आणि तू जे मेसेज अर्णवला पाठवले होते तर अर्णव त्या मेसेजच्या पत्त्यावर तेथे तुला भेटण्यासाठी गेलेला असतो. आणि इकडे हा अपघात मात्र ह्या नराधमाने केलेला आहे. तुझ्या बाबांना आज त्याने संपवण्याचा प्रयत्न केला. ईश्वरी आता म्हणते की खरंच म्हणजे आपल्याला जे काही आज आपलं मन सांगत होतं तर आता अर्णव सरांना तिकडे फसवण्यात आले आणि आज मात्र इकडे राकेशने हे कृत्य करून ठेवले. राकेश या नराधमाला आता नाही सोडायचं. आता मात्र जे काही आहे ते सत्य सर्वांच्या समोर यायला हवे. तेव्हा अविनाश मामा म्हणतो की हे बघ, एकतर अंजली तिकडे बेशुद्ध आहे, अंजलीची अवस्था खूप क्रिटिकल आहे आणि ती प्रेग्नेंट असल्यामुळे तिला काही म्हणजे ती बेशुद्धच आहे. तिला जेव्हा आता ती शुद्धीवर येईल नक्की काय झाले अंजलीला हेच कळत नाही, कारण अंजली समोर सुद्धा आता ह्या राकेशचं सत्य आलेले असते.
त्यानंतर मात्र आता अविनाश मामा आणि अर्णव म्हणतात की हे बघ ईश्वरी, तू शांत राहा, आता अंजली ताईसाठी मला शांत राहावं लागेल आणि आता तुम्हाला एक असा निर्णय आहे की अंजलीच्या अंजलीचा संसार वाचवायचा असेल तर तुला आज आत्ताच्या आत्ता अर्णवसोबत लग्न करावं लागेल. ईश्वरी म्हणते की मामा तुम्ही काय म्हणतात, अर्णव सरांचं लग्न हे लावण्य मॅडमशी ठरलेलं आहे आणि लावण्य मॅडमशी ठरलेलं लग्न मोडून मी हे लग्न नाही करू शकत, माझ्या बाबांना ते नाही आवडणार. तेव्हा अविनाश मामा म्हणतो की हे बघ, तुझ्या बाबांना जे काही सत्य आहे ते सत्य आता समजल्यानंतर आणि हे राकेशचं खरं रूप सगळ्यांच्या समोर आल्यानंतर बाबा काही म्हणणार नाही, ईश्वरी ते नक्की तुझ्या लग्नाला परवानगी देतील. तेव्हा ईश्वरी समोर दोन पर्याय असतात, एकतर तिला अंजली ताईंचा संसार मान म्हणजे हा वाचवायचा असतो, कारण अंजलीला ती आपली बहीण मानत असते आणि आपल्या बहिणीचा संसार आता उद्ध्वस्त होताना तिला बघवत नाही. आणि राकेशला तर आता शिक्षा व्हायला हवी, कारण आपल्या बाबांचा जीवघेणा हल्ला मात्र त्याने केलेला आहे, त्यामुळे मी त्याला नाही असे सोडू शकत. ईश्वरी खूप आता पेटून उठलेली असते, परंतु यात अर्णव सरांची काही चूक नाही हे ईश्वरीचं मन तिला सांगते. आता मात्र ती पोलिसांत जाऊन अर्णव सरांना जे काही पोलिसांनी पकडून नेलेले आहे तर स्वतः ईश्वरी साक्ष देते आणि यात अर्णव सरांची काही चूक नाही, यात मात्र शिक्षा आहे तर तो शिक्षा भोगणारा दुसरा आहे, शिक्षा ही त्या नराधमाला व्हायला हवी, अर्णव सरांना नाही. आता ईश्वरीच्या अर्णव सर हे चांगले आहे लक्षात येते. राकेशने कितीही प्लॅन जरी करून आता अर्णव आणि ईश्वरी ह्या दोघांना वेगळं करण्याचा हा प्लॅन जरी केला असला आणि त्यासाठी इतके प्रयत्न करून सुद्धा आता शेवटी अर्णव आणि ईश्वरी वेगळे होत नाही. आता अर्णव हा ईश्वरीला म्हणत असतो की आता ईश्वरी हे बघ, आपल्याकडे फक्त एक पर्याय आहे, मी आज तुला माझ्या बहिणीच्या संसाराची भीक मागतो, आज फक्त माझ्याकडे तेच पर्याय आहे, कारण माझ्यासाठी माझी बहीण खूप महत्त्वाची आहे. एकतर माझ्या आईला माझ्या बाबांनी फसवले, माझ्या बाबांनी फसवले म्हणजे आता जे काही माझे बाबा होते तर त्यांचेसुद्धा एका बाईशी असे संबंध होते आणि आता मात्र जे काही राजशिर्के हे नाव तेथे ऐकल्यानंतर सुप्रियाला खूप मोठा धक्का बसतो. सुप्रियाला धक्का बसल्यानंतर आता सुप्रियाच्या अगदी तो भूतकाळ तिला आठवतो, म्हणजे अर्णवचा खूप मोठा आपल्या बाबांच्या विरोधात गैरसमज झालेला आहे आणि अर्णव सर आपल्या बाबांचा रागराग करतात तर त्याला हेच कारण आहे की आता त्यांच्या आईचा मृत्यू, कारण त्यानंतर आता राजशिर्के साहेबांच्या नंतर आता अर्णवच्या आईचा मृत्यू कशाने झाला हे आत्तापर्यंत सुप्रियाला माहिती नसते, परंतु अविनाश मामाने ते सत्य सगळं काही आता सुप्रियाला सांगितलेले असते आणि सुप्रियाला आता धक्का बसतो. सुप्रियाला आता धक्का बसल्यानंतर सुप्रिया आता भूतकाळ जो काही आहे तो आठवतो आणि ती सगळं अर्णव आणि मामा अविनाश मामा यांना सांगते.
जी काही आता पंचवीस वर्षापूर्वीचे ते सत्य आहे ते सत्य मात्र सुप्रिया राजशिर्के हे नाव ऐकल्यानंतर सर्वांना सांगते आणि म्हणते की हे बघा, अर्णवच्या वडिलांची त्यात काही चूक नव्हती. ते खरंच एक समाजसेवक माणूस होते आणि खरंच एक मोठ्या मानाचे मोठ्या मनाचे ते व्यक्ती होते. त्यांच्याबद्दल जो काही गैरसमज तुम्ही करून घेतलेला आहे तो तसा नाही. कारण हे बघा, त्यांच्या चरित्रावर जे काही शिंतोडे उडवण्यात आले तर ती जी काही बाई होती ती म होते तर ती मी होते. आता सुप्रिया आता जेव्हा हे सर्व सांगते तेव्हा सर्वांच्या पायाखालची जमीन सरकते. सुप्रिया आता म्हणते की हे बघा, त्या दिवशी काय घडले होते. आता जेव्हा मी तेथे मला इंटरव्ह्यू द्यायचा होता, मी त्यांच्या ऑफिसमध्ये गेले होते. मला नोकरीची खूप गरज होती, परंतु तेथे एक बाई होती. त्या बाईने आता जे काही नाटक रचले आणि मला त्या साहेबांना भेटण्याची परवानगी दिली. परंतु तेथे गेल्यानंतर आता सरांना चक्कर आली होती. त्यांना चक्कर आल्यानंतर त्यांच्या म्हणजे मी त्यांना फक्त सांभाळण्याचा प्रयत्न केला, पण त्या बाईचं ऐकून मात्र जे काही मीडियावाले आहे न्यूजच्या अगदी तर ते तेथे आले आणि त्या बाईच्या सांगण्यावरून हे सर्व कारस्थान करण्यात आले. आणि ती बाई दुसरी तिसरी कोणी नसून ती आता जे काही राजशिर्के साहेब होते तर त्यांच्या जे काही पत्नी होत्या तर त्यांची भाऊजाई त्या होत्या. हे ऐकल्यानंतर आता अविनाश मामाला धक्का बसतो. अविनाश मामा म्हणतो की म्हणजे हे कारस्थान सगळे अगदी वल्लरीने केले. तर आता वल्लरीचं जे काही हे सत्य आहे तर शेवटी अविनाश मामासमोर ते आलेलं असतं आणि अर्णवसमोरसुद्धा. तेव्हा आता अर्णव आता आपल्या बाबांची म्हणजे माफी मागतो की बाबा आपल्याला सोडून गेले, परंतु आपल्या मनात जे काही त्यांच्याविषयी हे चुकीची भावना होती तर बाबा मला माफ करा. आणि आईचा इतका मोठा गैरसमज होऊन आईसुद्धा आम्हाला सोडून गेली, हे सत्य मात्र आता सर्वजणांना म्हणजे सुप्रियाला आणि ईश्वरी यांना माहिती होते. आता हे सर्व कळाल्यानंतर मात्र आता सुप्रिया म्हणत असते की हे बघ अर्णव आणि ईश्वरी, तुम्हाला आता अंजलीचा संसार जर वाचवायचा असेल, एकतर आन अर्णव तुझ्या आईची जी काही अवस्था झालेली आहे ती तुझ्या बहिणीची व्हायला नकोय, त्यासाठी अर्णव आणि ईश्वरी तुम्ही दोघंही लग्नाला तयार व्हा आणि ह्या लग्नासाठी मी तुम्हाला परवानगी देते. आणि आता सुप्रियाने सुद्धा ह्या लग्नासाठी परवानगी दिलेली असते. तर अर्णव आता ईश्वरीच्या बाबांसाठी अगदी जे मोठे डॉक्टर आहेत तर ते बाहेरून डॉक्टर अगदी तातडीने बोलावून घेतो आणि अर्णवच्या जे काही अगदी हे सर्व खर्च आहे तर सर्व खर्च मात्र आता अर्णव स्वतः करून ईश्वरीच्या बाबांना ह्या संकटातून वाचवतो. तेव्हा आता ईश्वरी अर्णव सरांचे आभार मानते आणि त्या राकेश नराधमाला त्याच्या पापाची शिक्षा कशी मिळते हे पाहण्यासाठी आता आपल्या ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.